प्रभाग 20चे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार अतहर नायकवडी यांच्यासाठी त्यांचे वडील आमदार इद्रिस नायकवडी हे त्यांच्या बंगल्यात बसून मतदारांना पैसे वाटप करताय असा आरोप करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित हारगे यांनी त्यांना जाब विचारला. यावेळी नायकवडी आणि हारगे या दोनही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले. जोरदार वादावादी झाली. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. मात्र पोलिसांनी दोनही गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला सरकवलं आणि तेथील तणाव कमी केला. दरम्यान आमदार इद्रिस नायकवडी हे आपल्या आमदारकीचा गैरवापर करत आणि पोलिसांनी निवडणूक यंत्रणेचा वापर करत मतदारांना पैसे वाटप करीत आहेत असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित हारगे यांनी केला. आकाश कांबळे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत तक्रार देऊन सुद्धा 1.5 तास पोलीस आले नाहीत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी परिस्थिती बघण्यासाठी गेलो होतो. उलट त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि एका स्वयंघोषित युवा नेत्याने आम्हाला दमदाटी केली असा आरोपही अभिजित हारगे यांनी केला. आमच्यावर केलेले आरोप हे चुकीचे आहेत. प्रत्येक घरापर्यंत आमचा मतदारांशी थेट संपर्क असल्यामुळे आम्हाला कधीही पैसे वाटण्याची वेळ आली नाही. निवडणुकीमध्ये मतदान यादीमध्ये बराच घोळ झालेला आहे. ज्या मतदारांना त्यांची नावे कोणत्या प्रभागामध्ये आहेत हे त्यांना समजत नाही, त्यासाठी ते आमच्याकडे येतात. आमचे कार्यकर्ते त्यांना त्यांची नावं कोणत्या प्रभागात आहेत हे शोधून देतात. मात्र विरोधी उमेदवार यांनी आमच्या घरासमोर येऊन दमदाटी करण्याचा प्रकार केला असा खुलासा आमदार इद्रिस नायकवडी यांनी केला. Marathi S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
प्रभाग क्रमांक 20मध्ये जनतेचा आमच्या कामाच्या जोरावर आम्हाला पाठिंबा वाढलेला असताना आमदार इद्रिस नायकवडी यांचा पुत्र अथर नायकवडी ह्या सर्वांच्या पायाखालची वाळू घसरल्यानं त्यांनी स्वतःच्या आमदारकीचा गैरफायदा घेऊन पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये त्या ठिकाणी खाजा वसाहतमधील पंढरपूर चाळीमधील लोकांना बोलवून पैशाचं वाटप लाईन लावून सुरू केलं आणि त्याला प्रोटेक्शन काही तिथे असणारे पोलीस देत होते. हा प्रकार आकाश कांबळे यांनी निवडणूक भरारी पथकाला कळवून 1.5 तास होऊनसुद्धा ते भरारी पथक त्या ठिकाणी जायला तयार नव्हतं. त्यामुळं आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. इद्रिस नाईकवाडींचे कार्यकर्ते आमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केले. नंतर पत्रकार आल्यानंतर सगळे लोक पांगापुंग झाले. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आमदार नायकवडीचा मुलगा त्या वॉर्डातून या वॉर्डात पळून आला आहे. त्याला तिथं उभं राहायचं धाडच नाही आणि इथली जनतासुद्धा त्याला सपोर्ट करायला तयार नाही. त्यामुळं ठिकठिकाणी पैशाचं वाटप, जोर जबरदस्ती, दमदाटी आमदार इद्रिस नायकवडी याच्याकडून सुरू आहे. आणि हा प्रकार सुरू असताना एक स्वयंघोषित युवा नेता केविलवाणी दडपड आपण पडणार हे त्याला पक्कं माहीत असल्यामुळं तोही आमच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळी आम्ही कोणालाही न जुमानता न डगमगता त्या ठिकाणी परत DYSP साहेब आणि SP साहेबांच्यापर्यंत तक्रारी केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस गाड्या आल्या आणि हा प्रकार थांबला.